हाय फ्रेंड, संडे स्पेशल व्लॉगमध्ये मी तुमचे हार्दिक स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक अशा रेस्टॉरंटला घेऊन जाणार आहे, ते आहे नाशिकमध्येच अशोका मार्गला. आणि ते रेस्टॉरंट जे आहे ते खूप छान आणि आहे आणि पॉकेट फ्रेंडली रेस्टॉरंट आहे. जर तुम्हाला याची सर्व माहिती पाहिजे असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आता व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघा. सो हे जे रेस्टॉरंट आहे, हे रेस्टॉरंटचं नाव आहे अर्थ विंड अँड फ्लेवर आणि याचे जे लोकेशन आहे ते अशोका मार्गला आहे. तसंच मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर इथे बघितले तर अनेक प्रकारचे शॉप इथे तुम्हाला बघायला मिळतील, पण वेगवेगळ्या टाईपच्या फूडची व्हरायटीही बघायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला व्हेजपासून ते नॉनव्हेजपर्यंत, स्नॅक्सपासून तर चायनीजपर्यंत अनेक प्रकारचे फूड उपलब्ध आहे. फूड जे आहे ते खूप छान आहे, त्याची टेस्टही सुंदर आहे, त्याचप्रमाणे त्याची प्राईजही खूप रिझनेबल आहे, जी आपल्या खिशाला परवडणारी आहे. सो तुम्ही आता इथे बघू शकता, इथे तुम्ही वेगवेगळ्या पार्टीज पण करू शकता, जसे की इथे बड्डे सेलिब्रेशन पण करू शकतो आपण, छोटे छोटे गेट टुगेदरचे प्रोग्राम पण करू शकतो. आता आम्ही इथे ऑर्डर दिलेली आहे पुरी भाजीची आणि ती आता आलेली आहे. आम्ही ती जस्ट टेस्ट करत आहोत. नव्याने पिझ्झा ऑर्डर केलेला आहे आणि आणखीन एक आम्ही ऑर्डर केलेली आहे ते म्हणजे सिझलर. बघू शकता तुम्ही, खूप छान आहे आणि टेस्टही खूप सुंदर होती. आम्ही प्रत्येक फूडचा आनंद इथे घेणार आहोत आणि तुम्हीही या, कारण की लोकेशन पण खूप छान आहे आणि इथे तुम्हाला सर्व प्रकारचे फूड मिळतील, त्याच्यामुळे मग ते टेस्टी पण खूप आहेतच. तर प्लीज तुम्ही या. हा माझा व्लॉग हा खूप छोटा राहणार आहे, मिनी व्लॉग म्हणून मी हा करत आहे आणि याच्यामध्ये मी फक्त तुम्हाला आज फूडशी रिलेटेडच सर्व गोष्टी एक्सप्लेन करणार आहे आणि याची प्राईज आणि हे पण मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. सो तुम्ही नक्की या आणि रेस्टॉरंटला व्हिजिट करा. इथे आता नव्या पिझ्झा खात आहे.
खूप टेस्टी होता.
छान होता ना? हां, यम्मी यम्मी हो ना?
हो. हो, ती चीजची स्लाइस निघत होती,
बाबा, बच्ची को भूख लगा है, इंसान है कि कौन?
ती माझ्या तोंडात जात होती, ती बाहेरच नव्हती निघत.
ओके. सो मी पण टेस्ट घेतली पिझ्झाची. पिझ्झा पण खूप टेस्टी होता. सिझलरमध्ये आम्ही हे बघा पनीर सिझलर मागवलेलं आहे. छानपैकी पनीर टिक्का आहे, राईस आहे आणि त्याचप्रमाणे फ्रेंच फ्राईज पण आहे. इथे दोन फ्लोअर आहे, एक खाली आणि एक वरती. खालच्या फ्लोअरमध्ये आम्ही बसलेलो होतो आणि हा वरचा फ्लोअर. तुम्ही छान गेट टुगेदर करू शकता, बड्डे पार्टीही करू शकता.
ते आपलं एंटरटेनमेंट करण्यासाठी म्युझिक सिस्टीम पण असते, जिथे की ट्रम्पेट आणि सितार.
सितारा.
हां, हे एक गोल्ड चॅलेंज आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तिकीट घ्यावं लागतं आणि हा गोल्ड बाहेर काढावा लागतो. आम्ही तर जस्ट टाइमपास म्हणून काढत होतो, आमचं ऑलरेडी जेवण झालेलं होतं. सो आता यांनी खूप वेळा ट्राय केलं, ते काही निघालं नाही, सो ठेवून दिला आम्ही आणि आता आम्ही आमच्या आमच्या टेबलवर जाऊन बसणार आहोत.
आणि इथे एक गोल्फचा गेम पण आहे जे मुलांना खेळायला खूप मजा येते.
त्यानंतर इथे आम्ही आमचं हे फूड खाऊन झाल्यानंतर गोड म्हणून आम्ही एक
वॉफल.
वाफल मागवलेलं आहे डेझर्ट म्हणून, तर तुम्ही तेही बघू शकता.
डेझर्ट.
प्राईस खूप रिझनेबल होती. वाफलची पण प्राईस 129 होती आणि आता आम्ही जे सिझलर मागवले त्याची पण 250 प्राईज होती आणि पुरी भाजी तर 100च रुपीजची प्राईज होती. सो आता आम्ही वाफल मागवलेला आहे. पार्थ वाफल घेऊन आलेला आहे. कशी आहे पार्थ वाफलची टेस्ट?
खूप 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 चांगली. त्याच्यात आईस्क्रीम पण होती, जी आईस्क्रीम आम्ही नाही खाल्ली.
आणि खूप चॉकलेटी पण होता.
सो हा होता आमचा मिनी व्लॉग. खूप छान होता, छोटा होता आणि इंटरेस्टिंग होता. जर सपोज तुम्हाला हे रेस्टॉरंट आवडलं असेल आणि याची जर फूडची टेस्ट घ्यायची असेल तर नक्की याला व्हिजिट करा आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye.
Bye.